आंदोलनाची भूमिका घेतली तीन बैठका झाल्या मात्र कालच्या बैठकीनंतर चर्चा फिसकटली आणि आम्ही आजपासून बेमृत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला मात्र आज सकाळीच बी सी सी बँकेचे कर्मचारी साडेसहा वाजता घर पोहोच दरवाजा वाजून त्यांनी पत्र दिलं त्या पत्राचं अवलोकन केल्यानंतर एक लक्षात आलं हे भाजप प्रणित सरकार असो अथवा काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचं सरकार असो यांना शिक्षण आणि आरक्षणापासून एस सी एस टी वर्गाला बाजूला ठेवायचं आहे कारण एस सी एस टी वर्ग हा चिकित्सक झालेला आहे एस सी एस टी वर्ग हा अनुभवी झालेला आहे आणि एस सी एस टी वर्ग ज्या कार्यालयामध्ये जास्त प्रमाणात असतो त्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराला वाव भेटत नाही तो भ्रष्टाचारी करत नाही आणि दुसऱ्यालाही करू देत नाही मग ह्या एस सी एस सी एस टी वर्गातल्याच लोकांना बाजूला ठेवायचं हे षडयंत्र सरकारनं डिसिजन पॉलिसी म्हणून घेतलं आणि त्या षडयंत्राला सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतल्या संचालकांना उकळ्या फुटल्या नसतील तर नवरच म्हणावं लागेल याचा दुर्गामी परिणाम असा झाला महाबळेश्वरवाडी सेवा विकास सोसायटीमध्ये एक कोटी ऐंशी लाखाचे अपराधोपर झाले मेलेल्या शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढलं गेलं बोगस शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज काढलं गेलं एक कोटी ऐंशी लाखाचा आकडा फुगला आणि करायचं काय म्हणून तिथल्या कर्मचाऱ्यांना सचिवांना आणि चेअरमनला कामावर काढून टाकण्यात आलं मात्र त्या सेवा विकास विकास सोसायटीचे चेअरमन त्यावेळेचे चेअरमन सध्याचे चेअरमन यांना एवढी मोठी शिक्षा देण्यात आली की सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं डायरेक्ट उपाध्यक्षच करून टाकलं एक कोटी ऐंशी लाखाच्या अपरातोपर करणाऱ्या अनिल देसाई साहेबांना जर इथं उपाध्यक्ष म्हणून केलं जात असल तर इथल्या हे भ्रष्टाचाराचं फक्त हिमनागाच टोक आहे हा भ्रष्टाचार किती कोटीच्या घरात असू शकतो हे सर्वसामान्य लोकांच्या निदर्शनाचे दोनशे त्रेसष्ट साठ तीनशे तेवीस जागा भरण्यासाठी जवळजवळ पन्नास हजार लोकांचे फॉर्म आलेले आहेत आणि पन्नास हजार लोकांच्या फॉर्म मध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या फॉर्म मध्ये प्रत्येकाला सहाशे रुपये खर्च आलेला आहे आपण पन्नास हजार गुणिले पाचशे नव्वद ची जरी आकडेवारी केली तरी पावणे तीन कोटी रुपये भरती प्रक्रिया राबवणाऱ्या कंपनीच्या झोळीत पडले तर या त्यातली ह्यांची टक्केवारी किती ह्या खोलात जाणं सोयीस्कर वाटणार नाही मात्र जी भरती प्रेक्षा करणारी कंपनी दिलेली आहे टेंडर दिलेली आहे ती ब्लॅकलिस्टेड म्हणजे टॉप टू बॉटम ह्यानी व्यवहार सगळा बेकायदेशीर करायचा आणि इथं चिकित्सा करायला नको आवाज उठवायला नको म्हणून एस सी टी वर्गाला जाणीवपूर्वक बाजूला ढकलण्याचं षडयंत्र हे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि तथाकथित जातीवादी संघ व्यवस्थेने पक्षाने चालवलेला आहे याचा निषेध म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे आज डी सी जी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकार यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात सांगितले की या भरती प्रक्रियेसंदर्भात स्टे घेण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि या भरती प्रक्रियेला स्टे घेणार आहे मात्र तुमची पारदर्शकता एवढी मोठी आहे की एक कोटी ऐंशी लाख रुपयाची आपरजाफर करणाऱ्या सन्मान्य अनिल देसाई साहेबांना उपाध्यक्षपदावर तुम्ही बसवलं त्यांच्यावरती नेमकी कारवाई काय करणार हे जर गेल्या आठ दिवसामध्ये आम्हाला कागदोपत्री स्पष्ट नाही झालं तर येणाऱ्या गुरुवारपासून आज आठ दिवसा येणाऱ्या गुरुवारपासून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कारणाच्या बाहेर या हुकुमशाहीच्या विरोधात या भ्रष्टाचाराच्या जा विरोधात या अप्रातपरीच्या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तीव्रपणे आंदोलन करल सुशिक्षित बेरोजगारांना नम्र देण्याचं निवेदन आहे आपण आपली योग्यता तपासान जिथे योग्यतेला वाव असेल अशा ठिकाणीच आपण प्रयत्नशील राहावं इथं हम करेसो कायदा चाललेला आहे भ्रष्टाचाराचं सगळ्यात मोठं माहिर कुठला असेल तर ते सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे खेदाना म्हणावं लागेल यशवंत विचारांचा फक्त बोलगावला करायचा यशवंत विचारांचा उदो उद करायचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा नाम उल्लेख करायचा आणि त्यांच्या अपरोक्षित त्यांना अभिप्रेत नसणारी सगळी कामं करायची तर भ्रष्टाचाराचा भस्म सुरू आणवायचा एवढीच जबाबदारी त्या संचालक मंडळाची राहिलेली आणि या सगळ्या गोष्टीला प्रशासकीय व्यवस्थापक अधिकारीसुद्धा बळी पडलेले आहेत त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि येणाऱ्या गुरुवारपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाहेर भ्रष्टाचार जे आहेत त्यांना काय पनिशमेंट करणार या मागणीसाठी मी धरणे आंदोलनात बसणार आहोत याची ग्वाही देतो आणि रजा घेतो जय भीम Jai Bharat Jai Shivraj Jai yes. Savida yes. yes. evet. evet.